स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी आवश्यक ती पुस्तके उपलब्ध करून देण्याची मागणी एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांच्याकडे ग्रामीण भागातील तरुणांनी केली होती. त्यांच्या मागणीचा विचार करत स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी नामांकित तज्ज्ञांची पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. त्या पुस्तकांचा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन माजी शिक्षणमंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन जनसंपर्क कार्यालयामध्ये एकविरा फाउंडेशनच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या अभ्यासिकेचा शुभारंभ आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी डॉक्टर जयश्री थोरात, प्राध्यापक डॉक्टर वृषाली साबळे, श्रीराम कुर्हे, सुरभी मोरे, सुरभी असोपा, प्राध्यापक बाबा खरात, नामदेव कहांडळ, विजय वाकचौरे आदी हजर होते. याप्रसंगी बोलताना आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की डॉक्टर जयश्री हिने युथ कनेक्ट या संवादाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संगमनेर तालुका आणि शहरातील चार हजार तरुणांशी संवाद साधला. त्यावेळी ग्रामीण भागातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत, मात्र चांगल्या तज्ज्ञांची पुस्तके उपलब्ध नसल्यामुळे ग्रामीण भागातील मुले आणि मुली स्पर्धा परीक्षेत यशस्वी होत नाहीत. त्यामुळे स्पर्धा देण्यासाठी लागणारी पुस्तके उपलब्ध करावीत अशी मागणी ग्रामीण भागातील तरुणांनी डॉक्टर थोरात यांच्याकडे केली होती आणि या मागणीचा विचार करत एकविरा फाउंडेशनची ग्रंथालय ही नवी संकल्पना राबवण्यात आली आहे. या अभ्यासिकेचा ग्रामीण भागातील मुलं आणि मुलींनी फायदा घ्यावा आणि स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी व्हावे असा सल्ला देण्यात आला आहे.
डॉक्टर जयश्री हिने युथ कनेक्ट या तिच्या संवादाच्या कार्यक्रमामध्ये जवळपास चार हजार युवकांबरोबर संवाद साधला, जी संगमनेर तालुक्यातील शहरातील होती तशीच ग्रामीण भागातील युवक होती. त्यामध्ये प्रामुख्यानं ज्या काही मागण्या करण्यात आल्या किंवा सुविधा करून द्याव्यात अशा प्रकारची मागणी झाली, त्यामध्ये स्पर्धा परीक्षांकरता जे आवश्यक असं पुस्तकं पाहिजे असतात, रेफरन्सेस करता, अभ्यासाकरता, ती पुस्तके आम्हाला मिळाली पाहिजेत अशा प्रकारची मागणी होती. एक वाचनालय असावं अशी मागणी होती, अभ्यासिका असावी अशी मागणी होती. आणि या या कल्पनेतून एकविरा फाउंडेशननं आणि डॉक्टर जयश्री हिनं आज एम पी एस सी करता, यू पी एस सी करता आणि स्पर्धा परीक्षांकरता बसणाऱ्या या मुलांकरता म्हणून युवक युवतींकरतासाठी ही नवं एक संकल्पना घेऊन या लायब्ररी सुरू केलेली आहे. तिचं उद्घाटन आज आम्ही केलेलं आहे. या सर्व अभ्यास करणाऱ्या युवकांना एक चांगली संधी निर्माण करून देण्याचा प्रयत्न आहे. हा सुरुवात आहे, आणखी चांगलं काय करता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ही एक सुरुवात आहे, आणखी चांगलं आम्ही यामध्ये करू, परंतु ही आज जी सुरुवात करतो आहोत त्याकरता कौतुक केलं पाहिजे एकविरा फाउंडेशनचं आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या डॉक्टर जयश्रीच्या सहकारी जे आहेत त्या सर्वांचं मी त्यांना सर्वांना या निमित्तानं.
तर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात म्हणाल्या की स्पर्धा परीक्षेची आणि इतर विविध सरकारी नोकरीच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगली सुविधा निर्माण करून देण्याबरोबरच विविध तज्ज्ञ लेखकांची पुस्तके एका ठिकाणी उपलब्ध करून दिली गेली आहे, याचा ग्रामीण भागातील मुलामुलींनी फायदा घ्यावा असं आवाहन त्यांनी केले.
नमस्कार. आज एकविरा फाउंडेशनतर्फे आम्ही सर्व स्पर्धा परीक्षासाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी लायब्ररी यशोधन कार्यालयामध्ये चालू केलेली आहे. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटनही केलेलं आहे. मागच्या वर्षी युथ कनेक्टच्या ज्या मीटिंग्स मी घेतल्या होत्या, सर्व ग्रामीण भागातली मुलं आणि शहरातली मुलं मला येऊन भेटली, त्यांनी माझ्याशी संवाद साध साधला, त्यांना त्यांना असलेले प्रॉब्लेम्स त्यांनी मला सांगितले आणि त्यांची अपेक्षा अशी होती की खूप सारे आपले ग्रामीण भागातली मुलं जी आहेत ती खूप सारी मुलं स्पर्धा परीक्षांसाठी कुणी U P S C, M P S C, NEET, J double E असं वेगवेगळ्या म्हणजे तलाठीपासनं पोलीस भरतीसाठी सगळीकडे मुलं जे आहे अतिशय मेहनत घेऊन ते प्रिपेअर करत आहेत. तर त्यांना त्यांना काही स्पर्धा परीक्षांची पुस्तकं अवेलेबल व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती. तीच त्यांची जी इच्छा आहे ती आज आम्ही कुठे ना कुठे एक छोट्या लायब्ररीपासनं चालू करत ती पूर्ण करत आहोत. आणि मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या ग्रामीण भागातली मुलं जी आहेत ती खूप चांगलं, खूप मेहनती आहेत, खूप चांगला अभ्यास ते करतात. कुठेही आपण असं वाटून नाही घेतलं पाहिजे की आपण ग्रामीण भागातनं येतो आणि आपल्याला या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण उत्तीर्ण नाही होणार किंवा ह्या नेगेटिव्ह थॉट जो आहे तो आपल्यामध्ये नसला पाहिजे. पण तुमच्या सर्वांना सपोर्ट करण्यासाठी आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे नेहमी असतातच. आम्ही सुद्धा एकविरा फाउंडेशनच्या तर्फे ही छोटीशी लायब्ररी तुमच्या सेवेमध्ये आज इथे उपलब्ध करून देत आहोत. तुम्ही सर्वांनी नक्की याचा लाभ घ्यावा. तुम्ही यशोधन कार्यालयामध्ये या, तुमचं तुम्हाला जी पुस्तक हवी आहे ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्यातून अभ्यास करायचा असेल तर अभ्यास, नाही तर झेरॉक्स काढून ती पुस्तकं जी आहे ती पुढच्या मुलांना उपयोगी आली पाहिजे म्हणून ती वापस सुद्धा करा. एवढंच मला तुमच्या सर्वांना आवाहन करायचं आहे. नक्की आम्ही केलेल्या या छोट्याशा प्रयोगाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा अशी माझी तुमच्या सर्वांना विनंती आहे. आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं मी तुमच्या सर्वांसाठी तुमच्या स्वप्नांना खूप सारं बळ मिळावं ह्याच्या.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.